चिकनचा बेत अद्रक, लसूण, कोथिंबीर वाटून लिंबू लावून भिजायला ठेवलं आहे 5-10 मिनिट. कांदा टमाटर फ्राय करून घेते. भिजून झाले 10 मिनिट. अद्रक, लसूण, कोथिंबीर सर्व वाटून लिंबू पिळून भिजून ठेवून भिजून झालं आहे 10 मिनिट 15 मिनिट होऊन गेलं. फ्राय करून घेते कांदा टमाटर. मसाल्यात फ्राय करून घेते चांगलं, मसाला लागेपर्यंत. चांगला हलवून घेते मसाल्यात.
किती झालं?
काळा मसाला टाकून घेते.
हा? त्यानं लय खाऊ मला सांगितलं नाही पाणी. 2 तारखेला फक्त 2 तारखेला. 24 पेपर ना?
18 ह्या पाणी टाकून घेते. झालं, मसाल्यात जरा शिजवून घेते.
मला माहिती नाही, मला माहिती नाही.
झालं, अर्ध आलं शिजत आता, अजून थोडंसं बाकी आहे. 10 मिनिट ठेवून मग गॅस बंद करून घेते. चला तर मग, कसं वाटलं चिकन झणझणीत ते नक्कीच सांगा. चला, बाय बाय.